पुढचा तपशील हा एसटीच्या दरवाढीच्या संदर्भातला आणि मंत्री महोदयांच्या संदर्भातला. एसटीची दरवाढ गरजेची होती असं म्हणत मंत्री प्रताप सरनाईक यांनी दरवाढीची कारणं समोर आणली आहेत.
एसटी दरवाढ म्हणजे 14.95% ही एसटीची दरवाढ करण्यात आली आणि 25 तारखेला मध्यरात्रीपासून ती लागू करण्यात आली. प्रामुख्यानं गेल्या 3 ते 4 वर्षापासून ही दरवाढ झाली नव्हती, परंतु त्या दरम्यान डिझेलचे वाढलेले दर, पेट्रोलचे वाढलेले दर, टायरचे वाढलेले दर, CNGचे वाढलेले दर आणि त्याचबरोबर एसटी जुन्या झाल्या असल्या कारणामुळे त्या एसटीला मेंटेनन्सचा जो खर्च आहे तो सातत्याने येत होता. एसटी कामगारांचे आंदोलनं झाले होते आणि त्या आंदोलनामध्ये काही पगारवाढीचे निर्णय सरकारनं घेतले होते, ती पगारवाढ झाली होती. त्यामुळे 3 कोटीपेक्षा जास्त खर्च हा एसटी महामंडळावर अधिक लादला गेला होता. एसटी कामगारांचे आंदोलनं झाले होते आणि त्या आंदोलनामध्ये काही पगारवाढीचे निर्णय सरकारनं घेतले होते, ती पगारवाढ झाली होती. त्यामुळे 3 कोटीपेक्षा जास्त खर्च हा एसटी महामंडळावर अधिक लादला गेला होता आणि त्यामुळे एसटी महामंडळात 3 कोटीची तूट दररोज येत होती, म्हणजे महिन्याला जवळजवळ 90 कोटीपेक्षा जास्त. आणि हा तोटा जर भरून नसता काढला तर एसटी महामंडळ बंद करण्याशिवाय पर्याय उरला नसता. 87,000 आमच्याकडे फक्त कामगार आहेत, 10 ते 12 हजार अधिकारी.
एसटीची भाडेवाढ कशी आहे ते आता समोर येत आहे. साधी बस ही 8.70 तर आता नवे दर हे प्रति 6 किलोमीटर 10 रुपयापेक्षा जास्त. प्रति 6 किलोमीटरला म्हणजे पहिल्या टप्प्याला 11.85 ते वाढून 13.85. वातानुकूलित शयन आसनी सुद्धा दर बदलले आहेत. शिवशाहीचे दर सुद्धा आता 12 रुपये 35 पैशावरून 14 रुपये 20 पैसे होणार आहेत. शिवनेरी वातानुकूलित असेल तर 18.5 रुपयांपासून 21.25 रुपये तिकीट किमान आहे. आधीचे दर 22 रुपये आणि नवे दर हे 25 रुपये 35 पैसे असतील शिवनेरी स्लीपर कोचसाठी. पुढची बातमी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचतीये, पण तत्पूर्वी एसटीच्या संदर्भातल्या भाडेवाढीचा हा तपशील आपल्या समोर आहे, तो आपण पाहणार आहोत.